प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 13 जूनच्या जबरदस्त भागामध्ये फायनली सावनीचे रिपोर्ट आलेले आहेत. फायनली मिहिकाचे रिपोर्ट आलेले आहेत. खोटारडी सावनी, खोटारडी मिहिका या दोघांचाही पडदा एकाच वेळेला फार्स झालेला आहे. मिहिका काय खोटं बोलते? मिहिकाचे कसले खोटे रिपोर्ट? मिहिका काय फसवती आहे? सगळं सगळं इकडे सावनी मिहिकाच्या खोलीमध्ये झोपलेली असते, म्हणजे दोघी एकाच बेडवर झोपलेल्या असतात. पण सकाळी सकाळी सावनीला बाहेर पडायचं असतं आणि काय करू काय करू म्हणून ती आता लवकरच उठते. 6 वाजताच रेडी वगैरे होते आणि रेडी होऊन या सगळ्यामध्ये ती पटकन आता घरातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करणार असते. म्हणून ती ज्यावेळेला बाहेर पडत असते त्यावेळेला पाहते तर काय, मुक्ता ऑलरेडी उठलेली असते. मुक्ताने सगळी देवपूजा उरकत असते आणि ती सावनीला पाहते आणि सावनी, अगं तू इतक्या लवकर उठलीस, बरं झालं तू इतक्या लवकर उठलीस, ते आपल्याला डॉक्टरांकडे जायचं आहे. यावरती सावनी म्हणते, डॉक्टरांकडे? अगं ते तर संध्याकाळी ना. यावरती मुक्ता म्हणते, नाही, मी आत्ताची सकाळची अपॉइंटमेंट घेतले. त्यावरती सावनी म्हणते, पण मुक्ता अगं इतक्या सकाळी कोण क्लिनिक उघडतं? यावरती मुक्ता म्हणते, तुला माहीत नसेल पण ना डोळ्यांचे क्लिनिक लवकर उघडतात, कारण त्यांचे पेशंटचे ऑपरेशन असतात ना ती सकाळी लवकर होतात आणि त्यामुळे पेशंट लवकर येतो. आणि त्यावरती सावनी म्हणते, एक्झॅक्टली, मग ऑपरेशनच्या वेळेला आपण का जायचं? यावरती मुक्ता सांगते, अगं डॉक्टर अंजली खूप बिझी डॉक्टर आहेत आणि त्यामुळे डॉक्टर अंजली बिझी असल्यामुळे त्यांनी तुला आज सकाळीच बोलवले. तितक्यात तिथे सागर येतो आणि सावनी, तू कोणत्याही प्रकारे टेन्शन घेऊ नकोस, हे बघ आपण लवकरात लवकर तुझी ट्रीटमेंट करूया, तुला लवकरात लवकर दिसायला लागेल असं आता म्हणायला लागतो. तोपर्यंत सावनी विचार करते, ह्याला तर मी माझ्या बाजूने वळवण्याचा आणि माझ्या बाजूने बोलण्यासाठी प्रयत्न करते आहे, पण हा तर फक्त मुक्ताच्याच बाजूने बोलतोय. त्यावरती इकडे आता मुक्ता सांगायला लागते, सागर आज जर तुम्हाला उशिरा जायचं असेल किंवा तुम्हाला आत्ता वेळ असेल तर तुम्ही आमच्यासोबत क्लिनिकला आलात तर बरं होईल. सागर म्हणतो, हो ठीक आहे, मी तुमच्यासोबत क्लिनिकला येतो असं म्हणत ठरतं आणि त्यानंतर तिघही जण क्लिनिकला जायला निघतात. मुक्ता आता निघत असताना सावनी म्हणते, ना काय नाटक करू, काय नाटक करू, आता मी फक्त नाटक करू शकते ते पोटात दुखण्याचं. आणि मग ती आता माझं पोट खूप दुखतंय, पोट खूप दुखतंय असं म्हणायला लागल्यावरती मग तोपर्यंत इकडे आता मुक्ता म्हणते, नाही सावनी, आज काहीही झालं ना तरीसुद्धा ही अपॉइंटमेंट टाळता येणार नाहीये, तुला हवं असेल तर पोटदुखीची एखादी पिल मी तुला देते, त्यानंतर आपल्याला जायलाच पाहिजे असं म्हणत मुक्ता जबरदस्ती सावनीला घेऊन जाते. इकडे तोपर्यंत मिहिका त्या वेळातच येत असते. तितक्यात मिहिकाचा पाय घसरतो, तिला आता इकडे लगेचच लकी सावरतो आणि त्यानंतर तो म्हणतो, अगं सावकाश. तोपर्यंत इकडे मुक्ता सांगते, अगं मिहू सावकाश जरा. तोपर्यंत मुक्ता, सागर हे सगळेजण आता निघालेले असतात क्लिनिकला. इकडे इकडे कोमलने मिसळ केलेली असते. मिसळ केल्यावरती ती आता ती टेस्ट करते, पण इंद्राच्या हातची चव त्या मिसळला आलेली नसते आणि त्यामुळे ती विचार करते काहीतरी टेस्टमध्ये बिघाड आहे, मी मम्मीलाच फोन करते आणि मम्मीलाच विचारते असं म्हणत मग ती फोन करते आणि आता लगेचच इंद्राला विचारायला लागते. इकडे मिहीर हे सगळं पाहत असतो आणि इंद्रा म्हणते, काय ग मांदेली, काय आज? यावरती स्वातीने फोन स्पीकरवर टाकून ठेवल्यावरती लगेचच सांगायला लागते कोमल, अगं मम्मी मी आज मिहीरसाठी मिसळ केली होती, पण ते तुझ्यासारखी टेस्टच नाही आली. यावरती स्वाती म्हणते, अरे वा, मिहीरसाठी मिसळ वगैरे काय आज स्पेशल? यावरती ती सांगते, स्पेशल काही नाही, मी सहजच त्याच्यासाठी मिसळ केलेली आहे. त्यावरती इंदिरा म्हणते, ठीक आहे, काय काय केलंस ते सांग, मग कुठे काय चुकलंय, कुठे काय टाकायचं राहिलंय ते मी तुला सांगते. असं म्हटल्यावरती मग आता कोमल आपण मिसळ कशी केली, काय काय टाकलं हे सगळं सगळं ज्या वेळेला सांगते तेव्हा इंद्रा तिला त्याच्यामध्ये काय चूक राहिले किंवा काय टाकायचं राहिलंय हे सांगते. आणि त्यानंतर मग आता कोमलला ती सांगते की बघ हे टाक आणि चालू कर बरं, टेस्ट करून बघ कशी झाली मिसळ ती. त्यावरती कोमल आता त्याच्यामध्ये जो मसाला टाकायचा राहिला होता तो मसाला टाकते आणि आता त्यानंतर ती सांगते, मम्मी अगदी सेम टू सेम तुझी चव आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागते इंद्रा, आता काय कर माहितीये का, आता छानपैकी कांदा काप आणि छानपैकी त्याच्यावरती कांदा भुरभुरून टाक. कांदा भुरभुरलास ना की मस्तपैकी लिंबू पिळ आणि दे जावई बापूंना आणि सांग विचार कशी झाले मिसळ. असं म्हणत असताना आता इकडे ती कांदा कापायला घेते. ज्या वेळेला ती कांदा कापण्यासाठी घेते तोपर्यंत तिच्या डोळ्यातनं पाणी येतं. तोपर्यंत मिहीर येतो आणि कशाला रडतीयस तू, दे इकडे मी कांदा कापतो. यावरती ती म्हणते, अरे कांदा तर मला कापायला हवे ना, कांदा कापताना प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावरती मग तो सांगतो, बाकी कुणाच्याही डोळ्यात पाणी आलं तरीसुद्धा तुझ्या डोळ्यात पाणी यायला नको आहे, कळतंय तुला? तुझ्या डोळ्यात आलेलं पाणी मला अजिबात चालणार नाही. त्यावेळेला नेमका फोन स्पीकरवरती असतो आणि फोन स्पीकरवरती असल्यामुळे हे सगळं इंद्रा आणि स्वाती ऐकत असतात आणि दोघींनाही खूपच आनंद होत असतो. पण नेमकी मिहिका सुद्धा हे सगळं ऐकत असते. त्यानंतर स्वाती म्हणते, हॅलो कोमल. पण तोपर्यंत कोमलचं फोन आता तिचं लक्ष नसतं. त्यावरती इंद्रा म्हणते, झाली ती मिसळ खाण्यामध्ये दंग झालेली आहे, त्यामुळे आता आपल्यालाच हे सगळं फोन कट करायला लागेल. आणि ती फोन कट करते. त्याच वेळेला तिची नजर समोर असलेल्या मिहिकाकडे जाते आणि ती बोलायला लागते, स्वाते जर का माझ्या कोमल आणि इकडे मिहीरच्या संसाराला कुणाची नजर लागली ना तर कोयत्याची शपथ एक एक करत कापून काढेन त्याला कापून. असं म्हणत इकडे आता इंद्रा एक प्रकारे मिहिकाला इशारा देते. तोपर्यंत हे सगळं लकी ऐकत असतो आणि लकीला आता इकडे मिहिकाबद्दल एक सॉफ्ट कॉर्नर वाटत असतो, कारण घरातले सगळेच तिच्या विरोधात असतात. त्यानंतर मग आता इकडे मिहिका सांगायला लागते, मावशी मी गोखले रोडवरती एक पुस्तकांचं एक्झिबिशन भरलेलं आहे, तिकडे चाललेली आहे. त्यावरती मिहीर म्हणतो, थांब मिहिका, मी पण त्याच रोडला चाललेलो आहे, मी तुला लगेचच सोडतो. मिहिका म्हणते, अरे नको मिहीर, मी जाईन ना. मिहीर इकडे आता नको लकी, मी जाईन. लकी म्हणतो, अगं असं काय करतेस, मी काही वेगळं वळण करून जाणार नाहीये, मी त्याच रोडला चाललेलो आहे, त्यामुळे मी तुला घेऊन जातो. असं म्हटल्यावरती मग आता दोघं जण गाडीवरती निघतात. इकडे तोपर्यंत मुक्ताला घेऊन मुक्ता आता सावनीला घेऊन आलेली असते आणि तिला सांगते, सावनी बस, आपली अपॉइंटमेंट असेल तेव्हा आपल्याला डॉक्टर अंजली बोलवतील. इकडे मुक्ता वाट पाहत असते, कधी एकदा सावनीचे खरे रिपोर्ट येतात आणि कधी एकदा या सावनीला या सगळ्यामध्ये आता पर्दाफाश करता येतो. तोपर्यंत नर्स येते आणि ती आता सावनीला घेऊन चेकअपसाठी आत जाते. मुक्ता आणि सागर सुद्धा तिच्या मागोमाग जायला निघतात. त्यावेळेला रिसेप्शनिस्ट सांगते, हे बघा त्यांची आतमध्ये ट्रीटमेंट चालू आहे, तुम्ही नका जाऊ, तुम्हाला ज्या वेळेला डॉक्टर बोलवतील त्याच वेळेला जा. मग मुक्ता आणि सागर बाहेर थांबतात आणि तोपर्यंत सागर म्हणतो, खरंच मुक्ता, तुम्ही किती छान पद्धतीने बॅलन्स करता, सगळ्यांची मनं जपत जपत हे सगळं करता. मुक्ता म्हणते, यात काही फार मोठं करायला लागत नाहीये मला, आपल्या माणसांसाठी करायला मला आवडतं. हे सगळं बोलत असताना इकडे आता मिहिकाला लकी सोडतो आणि तो म्हणतो, मिहिका तुझं किती वेळात उरकणार आहे, म्हणजे मी तुला घेऊन जाईन. यावरती मिहिका म्हणते, अरे लकी नको, माझी माझी मी निघून जाईन. यावरती लकी म्हणतो, हे बघ तू काही गैरसमज करून घेऊ नकोस, मी तुला आणण्यासाठी खास येणार नाहीये, माझं काम झाल्यावरती मी सुद्धा याच रोडने जाणार आहे, मग त्या वेळातच तू जाणार असशील ना तर मी तुला पिकअप करीन. मिहिका म्हणते, नाही रे, मी गैरसमज नाही करून घेत आहे, पण मिहीर म्हणतो, तू कळव मला तुझं काम, लकी सांगतो तू कळव मला तुझं काम उरकलं की मी येतो. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, प्रत्येक माणूस मिहीरसारखा काही स्वार्थी नसतो मिहिका, असं म्हणत तो मिहिकाला टोमणा सुद्धा मारायला चुकत नाही. बरं हे सगळं चालू असताना मग आता मिहिका तिकडून निघून जाते. तोपर्यंत इकडे सागर म्हणत असतो, काय झालं असेल, बराच वेळ झाला ना, बराच वेळ झाला, अजूनही सावनीला चेकअप चालू असेल. त्यावरती मुक्ता सांगते, तुम्ही पॅनिक होऊ नका, होईल सगळं ठीक आणि येईल सावनी बाहेर. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे थोड्या वेळात सावनी येते बाहेर. सावनी येते तीच खूप घाबरलेली असते. आता हे दोघं जण आतमध्ये गेले की यांना कळणार नक्की आतमध्ये काय झाले. मग मुक्ता आणि सागर येतात आणि त्यावरती अंजली सांगते, मी प्रायमरी त्यांची टेस्ट केलेली आहे. ज्या वेळेला प्रायमरी टेस्ट केलेली आहे त्यावेळेला त्यांच्या मेंदूची एक नस दबलेली दिसतीये, त्यामुळे कदाचित त्यांची दृष्टी गेली असेल, पण आपल्याकडे ॲडव्हान्स आपलं मशीन जे आहे ते बिघडले, नक्की काय झालं हे बघण्यासाठी ॲडव्हान्स मशीन आज संध्याकाळपर्यंत दुरुस्त होऊन येईल आणि त्यानंतर मग आता पुढे काय करायचं ते ठरवू. यावरती मग आता मुक्ता सांगते, मग हे रिपोर्ट कधीपर्यंत येतील? यावरती डॉक्टर अंजली सांगते, आज दिवसभरामध्ये तुम्हाला ते रिपोर्ट मिळून जातील. आता दिवसभरामध्ये सावनीचं भांडं फुटणार असतं म्हणून मुक्ता वाट पाहत असते. तोपर्यंत इकडे आता सावनी बसलेली असताना त्यावेळेला तिकडे एक नर्स येते आणि नर्स बाजूच्या आजोबांना एक रिपोर्ट देते आणि हे घ्या, हे तुमचे रिपोर्ट. डॉक्टर अंजलीच्या हातामध्ये जादू आहे हा, तुम्हाला लवकरात लवकर दिसायला लागणार आहे, तुम्ही काळजी करू नका. इकडे आता सावनी घाबरते, ही डॉक्टर अंजली इतकी हुशार आहे, तिच्या चर्चा इतक्या इतक्या होत आहेत म्हणजे झालं. आतापर्यंत मुक्ता आणि सागरला समजलेलं असेल की मला सगळं दिसते आहे आणि मी नाटक करते आहे असं म्हणत आता इकडे सावनी घाबरलेली असते, पण तिचे रिपोर्ट दिवसभरामध्ये येणार असतात हे ज्या वेळेला तिला समजतं तेव्हा आता या दिवसभरात आपण पळून जाण्यासाठी ठरवते. तोपर्यंत रिपोर्ट येतात आणि सावनी हादरते, ती पळून जायलाच निघालेली असते. पण त्याच वेळेला इंद्रा म्हणते, काय ग हे कसले रिपोर्ट? यावरती मुक्ता म्हणते, सावनीचे रिपोर्ट आहेत मम्मी, सावनीला खरंच दिसत नाहीये, ती नाटक नाही करत आहे असं म्हटल्यावरती मग मात्र इंद्रा म्हणते काय? आणि त्यावेळेला सावनी विचार करते, अरे बापरे, पण हे रिपोर्ट माझे एक्सचेंज झाले असतील का? नक्की काय झालं असेल? आणि खरे रिपोर्ट जर का या सगळ्यामध्ये समोर आले तर मुक्ताच्या, नाही नाही, त्याच्या आधी मला आता इकडून निघून जायला पाहिजे. पण आता तिचे खरे रिपोर्ट समोर येणारच नसतात, कारण खरे रिपोर्ट असतात ते म्हणजे मिहिकाकडे. मिहिका तिला आता हात लावते आणि तुझे खरे रिपोर्ट माझ्याकडे आहेत, मुक्ता ताईकडे जाणारच नाही आहेत असं आता म्हणायला लागते. म्हणजे आता मिहिकाने तिची मदत केलेली असते खोटे रिपोर्ट म्हणजे देऊन खरे रिपोर्ट लपवण्यासाठी. आता मिहिका आणि आता इकडे सावनी या दोघींचं संगनमत आहे हे तर आपल्या समोर आलंय. आता हे मुक्ता समोर येऊन मुक्ता या दोघींचा पर्दाफाश कसं करणार पाहणं रंजक ठरेल.